रामकृष्ण हरी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या. धन्य धन्य एकनाथा, तुमचे चरणी माझा माथा, तुमचे चरणी माझा माथा, तुमचे चरणी माझा माथा. पंढरीश पांडुरंग परमात्मा माऊली ज्ञानोबाराय, शांती ब्रह्मश्री संत एकनाथ महाराज, जगद्गुरु तुकोबाराय आदी सर्व संतांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करून आपल्या ह्या चिंतन रूपी सेवेला सुरुवात करायची आहे. आज आपलं भारुडावरचं चिंतन आणि मला वाटते आपला भाग 18वा. 17 भागापासून आपण चिंतन करत आहोत नाथांच्या भारुड आणि त्यावरचं चिंतन आपलं चालू आहे, ही सेवा चालू आहे. आज नाथांची भारुड भाग 18. तेव्हा आज हे भारुडावरचं चिंतन करत असताना एक नवीन भारुडातला अभंग आपण आपल्या समोर घेऊन आलो आहोत, ज्यावर चिंतन आपण करण्याचा प्रयत्न करूया. सर्वप्रथम अभंगाचं शीर्षक असं आहे, अभंग असा आहे. अभंग भारुड प्रकरणातला असला तरी त्यातल्या त्यात प्रकारात आपल्याला माहिती आहे, आपण अनेक रोज वेगवेगळे भारुड घेतो, त्याचे कुठलं रूपक आहे, कुठल्या प्रकारातलं आहे, जसं जागले आहे, बाजार आहे, भूत आहे, पक्षी स्वरूपात आहे, प्राणी स्वरूपात आहे, आपल्याला माहिती आहे. तसं आजचं हे भारुड नाथरायांनी थट्टा या प्रकारातले भारुड आहे. थट्टा. आता सर्वप्रथम पूर्ण भारुड म्हणू आणि नंतर चिंतन करू. तर त्या अनुषंगाने जर बघितलं तर भारुड असं आहे, हे मोठं भारुड आहे, 4 पदरी 9 कडव्याचं असे मोठं भारुड आहे. आता आपल्याला जसं चिंतन करता येईल तसं आपण करू. तेव्हा भारुड असं आहे, नाथराय म्हणतात, अशी ही थट्टा भल्या भल्याशी लागला बट्टा, अशी ही थट्टा भल्या भल्याशी लाविला बट्टा. ब्रह्मदेव त्रैलोक्याला शोधी, थट्टेने हरविली बुद्धी, केली नारदाची नारदी. अशी ही थट्टा भल्या भल्याशी लाविला बट्टा, अशी ही थट्टा भल्या भल्याशी लाविला बट्टा. थट्टा दुर्योधनाने केली, पांचाळी सभे माझी आणिली, गदा घाये मांडी फोडिली अशी थट्टा. भल्या भल्याशी लाविला बट्टा अशी थट्टा. भल्या भल्याशी लाविला बट्टा. थट्टा गेली शंभो पाशी, कलंक लाविला चंद्राशी, भगे पाडिली इंद्राशी, बरी नव्हे बरी नव्हे थट्टा. भल्या भल्याशी लाविला बट्टा अशी थट्टा. भल्या भल्याशी लाविला बट्टा. थट्टेने मेला दुर्योधन, थट्टेने मेला दुर्योधन, भस्मासूर गेला भस्म होऊन, वालीही मुकला आपुला प्राण अशी ही थट्टा. भल्या भल्याशी लाविला बट्टा अशी ही थट्टा. भल्या भल्याशी लाविला बट्टा. थट्टा रावणाने केली, नगरी सोन्याची बुडविली, थट्टा त्याची त्याला भोवली, बरी नव्हे थट्टा बरी नव्हे थट्टा. भल्या भल्याशी लाविला बट्टा अशी थट्टा. भल्या भल्याशी लाविला बट्टा. अरण्यात होता शृंगऋषी, अरण्यात होता शृंगऋषी, थट्टा गेली त्याचे पाशी, भुलवणी आणिला अयोध्येशी, बरी नव्हे थट्टा. भल्या भल्याशी लाविला बट्टा अशी थट्टा. भल्या भल्याशी लाविला बट्टा. विराट राजाचा मेहुना, विराट राजाचा मेहुना, नाम त्याचे किचक जाना, त्याने घेतले बहुतांच्या प्राणा, बरी नव्हे थट्टा. भल्या भल्याशी लाविला बट्टा अशी ही थट्टा. भल्या भल्याशी लाविला बट्टा. थट्टे पासून सुटले चौघे जण, थट्टे पासून सुटले चौघे जण, शुक भीष्म आणि हनुमान, चौथा कार्तिक स्वामी जाण, त्याला नाही बट्टा. भल्या भल्याशी लाविला बट्टा अशी ही थट्टा. भल्या भल्याशी लाविला बट्टा.
एका जनार्दन म्हणे सर्वाला, एका जनार्दन म्हणे सर्वाला, थट्टेला भिवनी तुम्ही चाला, नाही तर नेईन नरक कुंडाला. अशी ही थट्टा भल्या भल्याशी लाविला बट्टा, अशी ही थट्टा भल्या भल्याशी लाविला बट्टा. अशा प्रकारचं हे मोठं असं भारुड, म्हणजे 9 चरणाचं चहुपदरी असलेलं असं हे भारुड, म्हणजे एका कडव्यामध्ये 4 पद. आपल्याला माहिती आहे अभंग कसे असतात, नाटाचे अभंग जसे 4 पदरी असतात नाही का, तशा प्रकारचं हे भारुड 4 पदरात असे भारुड आणि 9 कडव्यामध्ये असं मोठं भारुड आहे. प्रस्तुत भारुडातून नाथराय थट्टा आणि बट्टा या संदर्भात बोलतात. का हो नाथ महाराजांना थट्टा आणि बट्टा यावर बोलावं असं वाटलं? कारण नाथराय बघताय की जगतामध्ये सर्वत्र थट्टा चालली आणि या थट्टेमुळे सर्वांना बट्टा लागतो आहे. आणि या थट्टेमुळे जर बट्टा लागत असेल तर या थट्टा आणि बट्टावर बोललं पाहिजे आणि ते भारुड स्वरूपातून बोलावं, म्हणून नाथरायांचा अभंग आहे. आता मुळात थट्टा म्हणजे काय आणि बट्टा म्हणजे काय हे सांगू का? चला ठीक आहे, थोडक्यात सांगतो. थट्टा काय आणि बट्टा काय. थट्टा असा आहे, थट्टा म्हणजे आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी इतरांना कमी लेखणं याला थट्टा असं म्हणा. आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी दुसऱ्याला कमी समजणं, कमी लेखणं म्हणजे त्याची थट्टा करणं. थट्टेच्या संदर्भाने मला अनेक अर्थ तुम्हाला सांगता येतील. थट्टा म्हणजे काय? थट्टा म्हणजे एखाद्याचा उपहास करणं, एखाद्याला त्या ठिकाणी विनोदानं त्याला चिडवणं, एखाद्याची मस्करी करणं, विडंबन करणं, उपहासात्मक बोलणं नाही का, लेकी बोले सुने लागे असं बोलणं, किंवा एखाद्या वेळेस एखाद्याचे कॉपी करणं. कॉपी करणं म्हणजे एखादा कसा चालतो ते चालून दाखवणं आणि त्याची थट्टा करणं. एखादा तोत्रा असतो बघा, तोत्रा बोलतो, दुसराही त्याच्याशी तोत्रा बोलतो, तो तोत्रा असतो का दुसरा नाही, त्याचं विडंबन करण्यासाठी, त्याची थट्टा करण्यासाठी, त्याची मस्करी करण्यासाठी केलेली कृती म्हणजे थट्टा.
माझा मुद्दा आपल्या लक्षात आला असेल. थट्टा म्हणजे काय? दुसऱ्याला कमी लेखणं आणि आपण मोठं आवाज दाखवणं, याला थट्टा म्हणतात. बरं, थट्टा मस्करी करावी की नाही करावी जीवनामध्ये? मला सांगा, थट्टा मस्करी विनोद वगैरे जर केले नाही तरी जीवन नीरस होईल की नाही महाराज? अहो, कीर्तन प्रवचनामध्ये सुद्धा विनोद केला नाही तर लोक झोपतात. काय सांगावं. <laughs> कथा, भागवत, पुराण, प्रवचन, पोथी यात सुद्धा दृष्टांत आणि त्या ठिकाणी विनोद जर सांगितला नाही तर लोक झोपतात. म्हणजे थट्टा किती जरुरी आहे. हे बघा, समर्थ रामदास स्वामींनी टवाळा आवडे विनोद असं म्हटलंय. म्हणजे विनोद हा टवाळ लोकांना आवडतो. आपण नेमकं तेवढंच वाक्य रामदास स्वामींचं घेतलं, पण रामदास स्वामींच्या म्हणण्याचा अर्थ टवाळा आवडे विनोद याचा अर्थ विनोद फक्त टवाळांना आवडते असं घेण्याचं कारण नाही. विनोद सर्वांनाच आवडतो, जोक सर्वांनाच आवडतात, थट्टा मस्करी सर्वांनाच आवडते. तरी नाथराय अभंगामध्ये अशी ही थट्टा भल्या भल्या शिलाविला बट्टा. महाराज म्हणतात थट्टेनं बट्टा लागतो महाराज. हे बघा, या भारुडाचा आशय थोडा वेगळा मी नंतर सांगतो, पण पहिले थट्टा आणि बट्टा यावर थोडं बोलण्याचा प्रयत्न करतो. थट्टा माणसाला आवडते की नाही? बघा, गमतीचे ज्यावेळेस नाते असतात त्यावेळेस आपण थट्टा मस्करी करतो की नाही हो? मेवणी आहे, जिजू आहे, थट्टा करतात की नाही? करतात ना. साळा आहे, जावाई आहे, मेहुणा आहे, मेहुणी आहे, मामाचे मुलं आहे, मामाच्या मुली, एक दुसरी थट्टा मस्करी चालते की नाही? थट्टा मस्करी करतातच. एकत्र जमले की विनोद करणं आहे, एकत्र जमले की एकमेकाची टिंगल टवाळी करणं आहे, हे चालते. आणि हे मनोरंजनासाठी, करमणुकीसाठी, थोडं आपलं टेन्शन घालवण्यासाठी, ताणतणाव कमी करण्यासाठी आवश्यक आहे, यात वाईट काहीच नाही. मग असं जर आहे तर नाथराय अशी थट्टा भल्या भल्या शिलाविला बट्टा असं का म्हणतात? त्याचं चिंतन आपण करू, नाही असं नाही. मला सांगा, कृष्ण चरित्रामध्ये कृष्णाने थट्टा केली की नाही? केली ना. गवळणींनी कृष्णाशी थट्टा केल्या की नाही महाराज? केल्या हो. काय सांगू. गवळणी कृष्णाला म्हणतात, कृष्णा कृष्णापुरे रे थट्टा आता खडागड्याला मारू नको, कृष्णापुरे रे थट्टा आता खडागड्याला मारू नको, या राधेला अडवू नको. आहे की नाही? आपण ऐकतो ना. अर्थात कृष्णाने गोपिकांशी थट्टा केली, गोपिकांनी कृष्णाशी थट्टा केली आणि अशी थट्टा केली की ती हवी हवीशी वाटणारी थट्टा होती महाराज. गोपिका म्हणतात एक दिवस जर कृष्ण भगवान दिसले नाही तर गोपिका व्याकुळ होतात, कारण कृष्णाने थट्टा केली नाही, कृष्णाने मस्करी केली नाही महाराज. थट्टा मस्करी केल्याशिवाय त्यांचा दिवस जात नव्हता. पण ती थट्टा कोणती होती? ती थट्टा बट्टा लावणारी नव्हती, सट्टा खेळवणारी नव्हती, तर ती थट्टा जीवनाचा उद्धार करून देणारी होती. नाथ महाराज मात्र या ठिकाणी कुठल्या थट्टेला म्हणतात की बट्टा लावेल, अशी ही थट्टा भल्या भल्या लाविला बट्टा. मी सांगून गेलो, थट्टा माणसं करतात, थट्टा देवही करतो, थट्टा निसर्गही थट्टा करतो की नाही हो? मला सांगा, भर उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये पाऊस येणं थट्टा आहे की नाही? थट्टा आहे महाराज, काय सांगावं. नशीब थट्टा करते की नाही? नशिबाची थट्टा. अहो, हजारो रुपये तुमच्या खिशात आहे, ATM आहे, पेटीएम आहे, गुगल पे आहे, फोन पे आहे, पैसा वाटल तेवढा पैसा आहे, पण एका निर्जन वनाच्या रस्त्याने निघाले, गाडीत बसलेले आहात, भूक लागली आहे, घरून डबा घेतला नाही, संध्याकाळपर्यंत एकही हॉटेल रस्त्यावर मिळालं नाही. थट्टा आहे की नाही? हो, पैसा आहे मग जेवण का मिळालं नाही? हो, हॉटेलच नव्हतं म्हणे एकही. अशी ही थट्टा, थट्टा आहे महाराज, फजिती आहे महाराज. संसारामध्ये फजिती आहे, संसाराची थट्टा आहे, प्रपंचाची थट्टा आहे, नशिबाची थट्टा आहे. मी सांगितलं निसर्गाची थट्टा आहे, मी सांगितलं देवही थट्टा करतो, मी सांगितलं भक्तही थट्टा करतात. तरीही नाथराय म्हणतात भल्या भल्या शिलाविला बट्टा, अशी ही थट्टा, भल्या भल्या शिलाविला बट्टा. मग थट्टा हे जर जीवनाचं अंग असलं पाहिजे, ताणतणाव करण्यासाठी विनोद असला पाहिजे, थट्टा असली पाहिजे, मस्करी असली पाहिजे, गोडा गुलाबीनं राहणं असलं पाहिजे, खेळाडू वृत्तीनं राहणं असलं पाहिजे. हे जरी खरं असलं तरी नाथरायजी थट्टा या अभंगातून सांगतात, ही थट्टा थोडी वेगळी आहे असंच मला वाटत नाही का? कारण सबंध अभंगाचं अवलोकन केल्यानंतर असं दिसते, सबंध अभंग आपण बघितल्यानंतर असं वाटते हा 9 चरणाचा अभंग आहे. 9ही चरणामध्ये नाथरायांनी जी थट्टा सांगितली ती ही थट्टा नाही.
नाथरायांनी थट्टा सांगितली ती वेगळी आहे आणि खरोखर ती थट्टा अशी आहे महाराज, बट्टा लावणारी थट्टा आहे. भल्या भल्याशी लाविला बट्टा अशी ही थट्टा, भल्या भल्याशी लाविला बट्टा. तुम्हाला सांगू का, या अभंगामध्ये 11 लोकांचे नाव नाथ महाराजांनी घातले. लोक नाही हो, साधारण लोक नाही, देव ऋषी मुनी भक्त मोठे मोठे, ज्यांचं नाव घेतलं तर आपलं पाप जाते, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे, असे असलेले नवे नवे देव असलेले सुद्धा त्यांना कसा बट्टा लागला आणि कुठल्या थट्टेने बट्टा लागला हे नाथ महाराज या अभंगामध्ये सांगतात. आपण चिंतन करताना पुढे विचार करूया. पण महाराज म्हणतात, अरे यांना मोठ्या मोठ्याला बट्टा लावला. आता मी तुम्हाला थट्टा म्हणजे काय सांगितलं, एकच मिनिटात तुम्हाला बट्टा म्हणजे काय सांगतो. थट्टा म्हणजे आपल्या लक्षात आलं की नाही आलं? आता बट्टा, बट्टा कशाला म्हणतात हो? आपण म्हणतो ना, अहो आमच्या कुळाला या पोरीने बट्टा लावला हो. आमच्या इथं असं काही नव्हतं भाऊ. बट्टा म्हणजे डाग, बट्टा म्हणजे कलंक, बट्टा म्हणजे बदनामी, बट्टा म्हणजे नामुष्की. काय सांगू आता, कट्ट्यावर बसल्यानंतर गोष्टी करत असताना आमच्या घराण्यात असं नव्हतं हो, आम्हाला लागला बट्टा, ह्या गोष्टी चालतात जिथे कट्ट्यावर. तर कशामुळे बट्टा लागला? थट्टा केल्यामुळे बट्टा लागला. कोणती थट्टा केली? या 11 महामानवांची, 11 देव ऋषी तपस्व्यांनी थट्टा कुठली केली ती या अभंगामध्ये आहे, ती या भारुणामध्ये आहे. मी आता फक्त ते 11 जण कोण आहे ते सांगतो आणि आजच्या चिंतनामध्ये आपण या भारुडाचं चिंतन एका भागामध्ये होणार नाही मला असं वाटते, आणखी एक भाग आपल्याला चिंतन करावं लागेल. थोडक्यात आज एवढंच सांगतो की ही थट्टा करत असताना या थट्टेमुळे मनुष्याच्या जीवनाला डाग लागतो, कलंक लागतो. तुमच्या आमच्या जीवनाला कलंक आणि डाग नाही, तर देवाच्या जीवनालाही कलंक लागला, महात्म्यांच्या जीवनालाही कलंक आणि डाग लागला. आणि म्हणून थट्टा करत असताना विचारानं थट्टा करा. कुणालाही दुखवत असताना विचारानं महाराज, दुसऱ्याला दुखवल्याने आपल्याला सुख मिळत असेल, पण ते तिळभर सुख थोड्या वेळापुरतं क्षणिक सुख आहे. एक सांगू का, खाजवल्याने थोडा वेळ बरं वाटते हो, पण जास्त खाजवल्याने रक्त बाहेर येते आणि जास्त रक्त बाहेर आल्याने पुन्हा खाजवल्याने त्याची जखम होते आणि त्या जखमेनं पुन्हा आणखी जर रौद्र स्वरूप धारण केलं, समजा पायाला खाज झाली, खाजवली, रक्त निघालं, पुन्हा खाजवलं, रक्ताची मोठी जखम झाली, पुन्हा खाजवलं, खाजवणं सुरूच ठेवलं तर पाय सुद्धा कापावा लागू शकतो. मी का सांगतो, एक लिमिट आहे.
कुठल्याही गोष्टीला एक सीमा आहे आणि त्या सीमेच्या बाहेर जर गेलात, थट्टा सुद्धा सीमित असावी महाराज. आता काय तुम्हाला माहिती आहे, मलाही माहिती आहे, आपण सर्व संसारात वावरणारी लोक आहे. एका लिमिटपर्यंत थट्टा चालते, मग ते कुठल्याही नात्यातली असू द्या. लिमिटच्या बाहेर, सीमेच्या पार जर थट्टा गेली, एक सीमा जर त्या थट्टेने ओलांडली महाराज, तर पर्यवसन कशात होते? बट्टा लागतो. म्हणून नाथराय म्हणता, अशी ही थट्टा भल्या भल्याशी लागला बट्टा. मी सांगत होतो त्या या अभंगातून नाथरायांना आतापर्यंत मी जे सांगितली कदाचित ती थट्टा अभिप्रेत नाही. त्याचे कारण असं आहे, नाथ महाराजांनी ज्या अभंगामध्ये जे 11 उदाहरणं दिली, नाथ महाराजांची जी 11 लोकांची नामावली, मी अपराध्यांची म्हणू का? नाही, अपराधी म्हणता येणार नाही, कारण हा मोठा क्राईम आहे. जे आरोपी आहे, आरोपी म्हणावं की नाही, आता देवाचं नाव असल्यामुळे थोडंसं क्षमा मागून बोलतो. 11 अपराधी, 11 आरोपी, 11 महात्मे या अभंगामध्ये नाथरायांनी घातले की ज्यांनी थट्टा केल्यामुळे त्यांना बट्टा लागला. अशी ही थट्टा भल्या भल्याशी लागला बट्टा. एक सांगू का, थट्टा कोणती केली महाराज? स्त्री आसक्तीची थट्टा करून बट्टा लागलेले हे सर्व या अभंगामध्ये आहेत. या अभंगामध्ये नाथराजे सांगतात की कामासक्त झालेले, स्त्रीच्या आसक्तीला भुललेले असे जे लोक आहेत त्यांचा पर्यवसन कशात झालं, त्यांचा अखेर कसा झाला, त्यांच्या जीवनामध्ये डाग कसा लागला, त्यांना कलंक कसा लागला, तो पुसता पुसता पुसेना असे कलंक महाराज लागलेले आहेत. कोणाला? तुम्हा मला का? अहो तुम्ही आम्ही कुठे घेऊन बसला? उदाहरण जर 11 जर नाव ऐकली ना तुम्हाला, तर महाराज आपल्याला विचार करायला भाग पाडतील कोणाकोणाची नाव आहेत यात. यात नारदाचं नाव आहे, ब्रह्मदेवाचं नाव आहे. मोजा फक्त मी सांगतो. ब्रह्मदेव बट्टा लागलेला सांगतोय, थट्टा केल्यामुळे स्त्री आसक्तीची थट्टा ज्याच्या जीवनात घडली, पहिला ब्रह्मदेव बट्टा लागला, दुसरा नारद बट्टा लागला, तिसरा दुर्योधन बट्टा लागला, चौथे कोण? आपले शंकरजी भोलेनाथ, थट्टा घडली पार्वतीची महाराज, काय सांगावं. पाचवे कोण? आपला चंद्रमामा, चंद्र, त्यालाही बट्टा लागला. माहिती आहे तुम्हाला डाग आहे त्याच्यावरती, कशाचा डाग आहे नंतर सांगतो. पण त्यालाही, चंद्रालाही बट्टा आहे, चंद्रालाही कलंक आहे. अहो चंद्रच कशाला घेऊन बसला, हा देवाचा राजा इंद्र, त्यालाही बट्टा आहे. 6 झाले.
सातवा भस्मासूर. भस्मासुराने केलेला थट्टेचा बट्टा त्याला लागला. अशी ही थट्टा भल्या भल्याशी लागला बट्टा. सातच सांगितले, अजून चार सांगतो. भस्मासुरापर्यंत आपण आलो. त्यानंतर भस्मासुरानंतर वाली. कोण वाली? सुग्रीवाचा भाऊ वाली. रामाने ज्याचा वध केला तो वाली. त्यालाही बट्टा लागला. कशामुळे? आसक्तीमुळे. ते नंतर चिंतन करतो, फक्त नाव सांगतोय. वाली. वालीनंतर आठवा, नववा रावण. दशानन रावण, लंकेचा रावण, त्याच्या थट्टेमुळे त्यालाही बट्टा लागला. आणि दहावा शृंग ऋषी. शृंग ऋषीला पण बट्टा लागला. चिंतन नंतर आपण करू. आणि 11वा महाराज विराटाचा मेहुणा किचक. किचक नावाचा विराटाचा मेहुणा असलेला किचक. आता हा किचक तुम्हाला माहिती आहे का कुठला आहे? अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा इथला आहे. ती कथा मी नंतर सांगेल तुम्हाला. म्हणजे असे हे 11 लोक जे महायोद्धे, महान तपस्वी, देव, काही देव सुद्धा आहेत, ब्रह्मदेव शंकर देव सुद्धा आहे महाराज, यांच्याकडून स्त्रीची थट्टा घडली, यांच्याकडून आदिशक्तीची थट्टा घडली, यांच्याकडून नारी शक्तीची थट्टा घडली, यांच्याकडून तो अपराध घडला. कामासक्त होऊन आसक्तीनं भोग लालचेनं यांची जी थट्टा झाली, या सर्वांना बट्टा लागला महाराज, सर्वांना डाग लागला, सर्वांना कलंक लागला. याचा विचार आपण पुढच्या भागामध्ये थोडक्या थोडक्यामध्ये आपण या 11 लोकांचा विचार करू. पण नाथराय या भारुडामध्ये मात्र गोड सांगतात की अरे असे हे थट्टा करणार तुम्ही आम्ही सोडा रे, देव महात्मे यांनी थट्टा केली, त्यांनाही भोगावं लागलं, त्यांनाही सुटका नाही. हा, त्यांच्यावरही ईडी लागली, पण असं नाही की इकडे आले म्हणून ईडी काढून घेतली, तसा प्रकार नाही. चौकशी त्यांची आहे. देव असो की राक्षस असो, शंकरजी असो की राम असो, इथे कोणालाही त्या ठिकाणी सुटका नाही. नाहीतर मग आमच्या इकडे या, आम्ही तुम्हाला सोडू, आमच्या इकडे या, आम्ही तुम्हाला हे देऊ, असा प्रकार नाही. अशी थट्टा करणाऱ्याला बट्टा लागतो महाराज. म्हणून नाथराय म्हणतात अशी ही थट्टा भल्या भल्याशी लागला बट्टा. अशा प्रकारचं हे या भारुडावरचं चिंतन आज आपण केलंय. खरं म्हणजे या भारुडावरचं चिंतन अजून बाकी आहे. उद्या पुढच्या भागामध्ये आपण थोडक्यात या भारुडावरचं चिंतन संपवू, कारण 11 नाव आली आहेत. 11 नावावर एक एक मिनिट जरी बोललं दोन दोन मिनिट जरी बोललं तरी आपल्याला एक भाग करावाच लागेल. म्हणून पुढच्या भागामध्ये आपण अशी ही थट्टा या भारुडावरती चिंतन करूया. तुर्तास आज आपण हे चिंतन इथे थांबू. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. अशी ही थट्टा भल्या भल्याशी लागला बट्टा याच भारुडावर चिंतन करण्यासाठी. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. ठरल्याप्रमाणे आपल्याला बट्टा लागू नये म्हणून नाथरायांचं भजन करू. श्री भानुदास श्री एकनाथ, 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 श्री भानुदास श्री एकनाथ. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.